नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आम्ही आलो गुट्टेवाडीला आणि गुट्टेवाडीला सध्या सुरू आहे आमच्या सरकी लावायला. तर दरवर्षी दोरी लावून सरकी लावतात, पण यावर्षी दोरी लावून नाही, तर आमच्या इकडे ह्याला आता फनाटणं म्हणते. तर तर फनाटून यावर्षी सरकी आहे, त्याच्यामुळं तेवढं काही अवघड नाही यावर्षीचं काम नाही. तर दरवर्षी भरपूर भरपूर बेजार होऊन म्हणजे ते एक एका एका चिमणीला दोन दोन दाणे टाकत जायचं असं होतं दरवर्षीचं काम. पण यावर्षी तसं नसून ते फनाटून करायचं काम आहे. तर पप्पा तिकडं कामं करायले. तर तर चला मस्त असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये.
मी इकडे व्हिडिओ शूट करू लागले, तिकडून मला मानसी आवाज द्यायला आणि मानसी मानसी म्हणलं तर काही तिला आवाज पण जाईना गेला, पण तसंच तिकडून हाक मारू लागली. मी म्हणलं काय झालं की बाबा लेकराला. तर इतकं छान वाटू लागलं शेतात की बघायचं कामच नाही. आणि त्याच्यानंतर हे व्हिडिओ असा शूट केलेला आहे की शेताला येते वेळेस, पण त्या व्हिडिओची स्टार्टिंग केलं नसल्यामुळं ते व्हिडिओ मला अगोदर टाकावं लागला. एवढा दम लागला होता पहाडी चढताना वरी की म्हणजे बोलता पण येईना झालं. मी, आई आणि मानसी होतो तिघंजणं.
तू जीत गई,
तर आमचं असं शेत एकदम माळावर असल्यामुळं ते जास्त दम लागतंय.
कौन जीत गया?
तर मग बारका भाऊ जेवण करू लागला आणि पप्पाला ते हे लावायचं होतं, ते ते आऊत, तर त्याला काय म्हणतात मला पण माहीत नाही, शक्यतो तर आऊत. तर आज माझं थोडा व्हिडिओमध्ये आवाज बारीक येईल, कारण माझे ते दातामुळे मला बोलताच येईना गेले, जास्तच कीड लागल्यामुळं खूपच त्रास होऊ लागला, म्हणून मी त्याचं रूट स्कॅन सुरू केले. आणि रूट स्कॅन सुरू केल्यामुळं आता ते मला असं जास्त प्रेशर देऊ देईना झालं आहे. तर त्याला म्हणलं मग बारक्या भावाला तू जेवण कर, मी पप्पाला हे करू लागते. तर मस्त असा पप्पासोबत गेले मी तिकडं. आणि ह्याच्यातलं एक जे बैल आहे ते आमचं नवीन बैल आहे, लाल कलरचा, आणि हे काळ्या कलरचा म्हणजे जुनाच आहे. त्याच्यामुळे त्याला सगळं कळतंय, पण पलीकडच्याला काहीच कळना. म्हणजे त्याला तयार केलेला आहे पण तेवढं की ना असं आवताचं वगैरे कळत नाही पप्पा म्हणले. त्याच्यामुळे ह्याला पकडून धरलं की ते आपोआप मान देते. आणि एकाच खांद्यावर जू देऊन देऊन त्याचा खांदा दुखल काही की म्हणून ते आज दुसरा खांदा पण त्याचा चेंज केला, कारण ते नवीनच असल्यामुळं. तर मग मी पप्पाला थोडीफार मदत केली आणि इकडचा बैल हातात पकडून बसले. तर त्याची मी म्हणजे असा हात फिरवला तर किती छान मस्त बिचारं थांबले, कारण त्यांच्याकडं हात वगैरे नाहीत ना कुठं खाजवायले वगैरे करायला. तर मग पप्पा म्हणले हातानं खाजवण्यापेक्षा एक दगड घे हातामध्ये, म्हणजे दगडानं जरा त्याला आणखी बरं वाटते. मग मी एक दगड घेतला आणि परत दगडानं सुरू केलं. तर खरंच किती छान बिचारं उभा टाकले, कारण त्यांना मुक्या प्राण्याला काही नाही काही सांगता येईना, काही बोलता येईना, कुठलीच गोष्ट काहीच करता येईना. मग पप्पाने केल्यावर मला जसं केलं तसं कर म्हणून सांगितलं. इकडं जुवाला म्हणजे त्याच्या गळ्यामधून दोरी बांधून द्यायची होती, सेम मी तसंच केलं. आणि मग बैलाला थोडंसं पलीकडे सारलं, कारण त्याला वर न्यायचं होतं ते आऊत असं दुसरीकडून लावून. तर ठीक आहे म्हणलं. मग पप्पा एक मस्त वाटलं पप्पाला, मी म्हणलं चला आज तुमचा व्हिडिओ शूट करते. तर <laughs> हसू लागले, मस्त उभा टाकले, एकदम रॉयल शेतकरी झालेत खरंच आमचे पप्पा आता. आणि थोडेफार आम्हालाही कामं शिकवलेत. अगोदर म्हणजे तेवढं असं पप्पा परफेक्ट नव्हते शेतामध्ये, पण आता खरंच मलाच अभिमान वाटते की एकदम रॉयल असे झालेले आहेत.
तर मस्त असं मानसी पण आली माझ्या मागं मागं. आणि हाच व्हिडिओ त्या दिवशी सकाळचा आहे. सध्या व्हिडिओ थोडेसे मागं पुढं मागं पुढं झाले, ते शूट करते वेळेस पण स्टार्टिंग कुठून करावं शेवट कुठून करावं असं झालं. तर आमची म्हणजे माझ्या वडिलाची जी आई आहे त्यांची आई म्हणजे माझ्या आजीची आई एक्सपायर झाल्यामुळं आई आणि पप्पा गेले मातीला, त्याच्यामुळं थोडासा कामाचा लोड माझ्यावरच आला तिथे गेल्यावर. कारण आता आजीची आई म्हणल्यावर म्हणजे पप्पाची आजीच झाली ना ती, मग त्याच्यामुळे ते त्याला मग दोघाला जा म्हणलं. पण आई थांबत होती घरी, पण नाही जवळचंच असल्यामुळं मी म्हणलं दोघं पण जा, मी करते स्वयंपाक, कारण दोन्ही भाऊ पण सध्या गावाकडे आले तर. आणि ते बसले होते जेवायला साईडला आणि मी तिथं म्हणजे व्हिडिओ करत करत करू लागले. सध्या आणखीन तेवढे कम कम्फर्टेबल झाले नाहीत व्हिडिओमध्ये येण्यासाठी, पण थोडेफार येतात मागं पुढं. पण ते जेवू लागले म्हणून मी पण त्यांचा काही असा व्हिडिओ शूट केला नाही. तर छान गरम गरम चपात्या केल्या आणि त्यांना एक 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 देत राहिले, कारण मग मी गेल्याच्या नंतरच मग आईला पण असं वेग मोकळा वेळ भेटतोय त्याच्यामुळं. तर छान एकदम फुगून तर चपात्या होऊ लागल्या, पण आपल्याकडे तिथं आता सध्या स्टँडच नाही ना त्याच्यामुळं. आणि आईनं दहा बारा सांगून गेली ती तिकडंच पलीकडून शेगडी आहे, तर शेगडीवर नको बघ करू, शेगडीवर नको, आमचा गॅस संपून जाऊ दे पण शेगडीवर करू नको. आता मला आहे सवय पण नको म्हणली आई, तर चालतंय म्हणलं जाऊ दे मी गॅसवरच करते. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मला शूट करावा लागला, कारण आईला विश्वासच येईना गेला. आईला माहिती होतं की आता ही शेगडीवरच करेल काय की म्हणून, तर नाही म्हणलं. पटापट पटापट अशी चपात्या करून घेतल्या आणि त्याच्यानंतर मला भाकरी करायच्या होत्या, कारण आमच्या आई आणि पप्पा तेवढी अशी चपाती खात नाही, तर त्यांना जरा भाकरच लागते जेवणामध्ये, म्हणून मग ते दो आम्ही तिघांपुरत्या चपात्या आणि मानसी एक चौथी, आणि मग आईपुरत्या आणि पप्पापुरत्या भाकरी केल्यानंतर आणि छान असं वरण भात वगैरे केलं जेवायला. आणि कसं आईला पण थोडंसं हलकं वाटतं कधीतरी आपण बी चेंज केल्याच्यानंतर. आणि मग ते तसं केल्यामुळं मग आई पण आल्याबरोबर त्याला आंघोळीला पाणी ठेवलं. मग मी शेगडीवर मी म्हणलं जाऊ दे आपण त्या शेगडीला जास्त हातच लावायचं नाही, त्याच्यामुळे पाणी.
तर मानसीला घेऊन मी छान असं मंदिर परिसरामध्ये आलेली आहे. तर आमच्याच घरापाशी इथं मारुतीचं मंदिर आहे त्याच्यामुळं. आणि माझ्या बोलण्याचा थोडासा आवाज चेंज यायला आहे, कारण माझी दाढचं रूट स्कॅन सुरू आहे आणि त्याच्यामुळं मध्ये कापूस वगैरे भरला आहे, तर त्रास व्हायला आहे. तर मस्त असा निसर्ग झालेला आहे आणि मानसी छान इथं खेळायला. मानसी हो ये इकडं, हो बघ ना व्हिडिओमध्ये बोल ना व्हिडिओमध्ये.
उडी मारते मी. काय? मी अशी उडी मारते अशी.
तर अगोदर माझी पूर्ण दाढ किडलेली होती आणि जास्त त्रास होऊ लागला मला त्या दाढाचा. मग मी डॉक्टरला दाखवलं तर त्यांनी म्हणले तुमचं मुळापर्यंत गेलेलं आहे खाली, तर त्याच्यामुळे त्याला रूट स्कॅन करावं लागते. तर रूट स्कॅन केलं आणि घरी जाऊ लागले. इथं म्हणजे रोडवरच मंदिर आहे, तर मानसी म्हणली मम्मी मंदिरामध्ये आपण जय बाप्पा करू. तर इथं आलो तर आम्ही, तर किती छान झाडं वगैरे आहेत बघा. तर हे सर्व तुम्ही आमच्या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी बघितला व्हिडिओमध्ये. तर इथंच वडाची पूजा करायला आले होते मी. आणि इकडं मानसी बघा कशी उड्या मारायला जास्त.
ये बाळा. आणि ह्या मंदिरामध्ये ना इथं पाठीमागं वडाचं झाड, इथं हे उंबराचं झाड, खिडकी वाजायला. आणि इकडं असे नारळाचे छान सुंदर असे झाडं आणि ह्याच्या मागं पिंपळाचं झाड, असे खूप छान छान मस्त असे झाडं आहेत. आणि आपले वयस्कर बाबा वगैरे येते त्यांच्यासाठी बसायला बेंचची वगैरे व्यवस्था खूप छान आहे. तर ह्या टाइमला जरा लेकरं घेऊन आले ना इकडं खूपच मस्त वाटतंय. आणि माझी दाढ जास्तच म्हणजे हे व्हायला दुखणं गेले, ते भुलीचं इंजेक्शन दिलेलं आहे दाढपुरतं, तर ते आता बोलताना थोडंसं काय बोला काही कळना गेले, असं तोंड उचलना झाले पटकन, तर त्याच्यामुळेच असं गुई गुई व्हायले. आणि मस्त एकदम छान असं वातावरण आहे. आणि इथून घरी पण जावं वाटत नाही, एवढं फ्रेश वाटायले. इथं एका साईडला गणपतीचं मंदिर, तर एका साईडला महादेवाची मूर्ती आणि भरमदामध्ये आपलं बजरंगबलीचं मंदिर आहे. तर खूप मस्त आणि खूपच छान. तर किती सुंदर असे झाडं लावले त्यांना आपला दिवस वगैरे खूप छान दिसतोय हा. तर तुम्ही बघा एकदा. आणि परत वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी तिकडं नंतर गेल्यावर दाखवते. तर इथून दिसायचं नाही. इकडं छोटे छोटे मस्त असे आणखीन वडाचे झाडं लावले. तर म्हणजे पूर्ण हे ग्राउंड ना असं हिरवं हिरवं ग्रीन ट्री म्हणल्यासारखं आहे.
चल आता बोर होते.
बोर व्हायलंय, खेळ ना इथं. मग मी व्हिडिओ बनवती ग दिशली. तर मानसीला मी आज हॉस्पिटलला घेऊन गेलते. मम्मीला काय झाले बाळा? <laughs>
मम्मीला नाही दिसते ते. नाही, मम्मीला दिसते नाही ते.
हे बघा आमच्या आगोपणे असे सुरू असते. तर
रुको, रुको.
रुको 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 रुको. छान करमलं इथं हो. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका.